नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहोत राजेंद्रजी पोटदुखे यांच्या शेतामध्ये मांडवगड या गावी. यांनी झायडेक्स कंपनीचे Zytonic सुरक्षा यांची पराठी या पिकावर फवारणी केली. तरी आपण त्यांच्याकडून त्यांचा अनुभव जाणून घेऊया. नमस्कार जी.
नमस्कार जी.
आपण झायडेक्स कंपनीचे Zytonic सुरक्षा या अ, उत्पादनाची पराठीवर फवारणी केली, त्यानंतर तुम्हाला पिकामध्ये काय बदल दिसून आला?
पिकामध्ये बराच काही बदल दिसून आला.
अच्छा.
मी फवारणी केल्यानंतर माझं झाड थोडंसं असं म्हणजे कलर नव्हता, त्याला चांगला हिरवागार कलर आला आणि फांद्या व- व्यवस्थित वाढल्या आणि फुलं पण पात्या पण प्रमाण वाढलं पात्याचं आणि थोडंसं झाड तेज दिसू लागलं.
अच्छा. अरे वा, बढिया. आणि मग त्यानंतर मग तुम्हाला कीड नियंत्रणावर काही फरक दिसून आला का?
हो हो, पुष्कळ फरक दिसून आला. जो फवारा मला आठ दिवसाचा किंवा दहा दिवसाचा मारा लागत होता तो मी पंधरा दिवसानं चालू केला.
हो. क्या बात. म्हणजे असं म्हणू शकतो की तुमचा फवारणीचा एका फवारणीचा खर्च वाचला आणि पिकाचं उत्पादन वाढलं.
पिकाचं हा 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 बरोबर आहे, बरोबर.
अच्छा, तर धन्यवाद. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, झायडेक्स कंपनीचे Zytonic सुरक्षाची पराठी या पिकावर यांनी फवारणी केली आणि त्यांना कशा प्रकारे बदल दिसून आला यांचे अनुभव तुम्ही ऐकू शकता.
नाही नाही, बाकी रोगासाठी खूप प्रतिकारक शक्ती त्याच्यामध्ये आहे आणि पानं सुद्धा म्हणजे त्याच्यावर रोग येऊच देत नाही.
अच्छा,
जवळपास वीस ते पंचवीस दिवस तर बिलकुल रोग येऊ देत नाही ते पानं.
बढिया, धन्यवाद.